Chincholi M I D C येथील आशाराणी भोसले आत्महत्या प्रकरणी सखोल चौकशीचे आदेश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिले.
सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली एम I D C तालुका मोहोळ येथे राहणाऱ्या सव्वीस वर्षीय आशाराणी भोसले यांनी दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र ही आत्महत्या नसून सासरच्या मंडळींच्या मानसिक छळामुळे त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या दुर्दैवी घटनेची गंभीर दखल विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी घेतली असून त्यांनी तातडीने सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधून संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती घेतली व सखोल तपास करण्याचे निर्देश दिले आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील आशाराणी भोसले यांचा आत्महत्येने मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. त्या गर्भवती होत्या आणि त्यांची दोन वर्षाची छोटी मुलगी होती. याच्या पूर्वी देखील त्यांचा काही दिवस छळ चालू होता आणि त्या छळाला कंटाळून ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि यामध्ये हत्या आहे का आत्महत्या आहे या संदर्भामध्ये अजून खोल चौकशी आणि पी एम रिपोर्टच्या सोबतच केमिकल अनालिसिस आल्यावरती त्या संदर्भात निर्णय होऊ शकेल. त्याचबरोबर छोट्या मुलीचा ताबा माहेरच्या लोकांना घ्यायची तयारी असेल तर तशी कोर्ट ऑर्डर ताबडतोब करून घेणं गरजेचं आहे. याच्याकडे मी त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. लवकरच मी सोलापूरला पोचून त्या तिच्या माहेरच्या कुटुंबियांची भेट घेणार आहे. पोलीस तक्रार करून सुद्धा जर का त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई झाली नसेल किंवा तिला न जुमानता नवऱ्याने छळ चालू ठेवला असेल तर याची सुद्धा नोंद घेऊन कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं ठरेल असं दिसतं.